घणसोली गोविंदा पथक सलामीसाठी सज्ज आणि तमाम
हंडी थोडीशी पुढे घ्या चेकरे, नाही तर वरती घ्या हंडी, थोडी वरती घ्या, परत पुन्हा एकदा हंडी वरती घ्या. राईट साईडला घ्या, नाही तर सरळ राईट साईडला सरळ येऊ द्या पुढे. सर्वांनी टाळ्या, आलेल्या बाळा गोपाळाचं सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय, त्यांचं मनोबल वाढवायचंय. चला बोला बोल बजरंग. अरे आवाज पाहिजे, आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. बोला बोल बजरंग. छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी.
रॅम्पवर जी अनावश्यक गर्दी आहे त्यांनी साईड द्यायचे. महाराजांना दहीहंडी दिसली पाहिजे. अशा पद्धतीने उभे राहा साईडला, रॅम्पवर साईडला उभे राहा.
सगळ्यांच्या हृदयाच्या.